Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
तर कालचा ब्लॉग तो तुम्ही बघितला, ज्यामध्ये आम्हाला खूप उशीर झाला यायला. सो पालखीला वगैरे आम्हाला जायला नाही मिळालं. बट आज आहे जत्रा आणि आम्ही चाललेलो आहोत आज जत्रेला. बट त्याच्या आधी आता माझं होल डे म्हणजे शूट चालू आहे.
गरमी होते.
इतकी गरमी होते, त्यात पण मला असं साडी शूट करावं लागतं आहे. बाहेरचे पण शूट्स आहेत, ते तुम्हाला दिसेलच ब्लॉग्समध्ये. बट घरी पण हे जरी साडी घरातच वेअर करून पण शूट करायला एवढा त्रास होतोय मला, काय सांगू. गरमी एवढंच चावतं ब्लाऊज ब्यूज आणि तरी पण मी वेअर करते आणि शूट करते.
गरमी होते.
अजून एक साडी आहे, अजून 5 साड्या आहेत. आता बघू माझं कसं होतं शूट करून. आता मी ही दुसरी साडी घेते शूट करायला आणि आत्ताच वाजले 4:30. तर चला, ही साडी मी तुम्हाला दाखवते. वेट, मनीषा's कलेक्शन मुंबई या इंस्टाग्राम IDवरून रिसीव्ह झाली. खूप सुंदर आहे, याच्यामध्ये भरपूर कलर्स पण आहेत. तर आणि ब्लाऊज मम्मीने स्टिच केला आहे, वेट दाखवते.
हा ब्लाऊज आहे, मम्मीने स्टिच केला, मस्त बो वगैरे लावलाय.
आणि तो पण हाफ डे म्हणजे 3-4 घंट्यामध्ये मम्मीने हा पूर्ण कंप्लीट केला, कारण की मला इव्हेंटला वेअर करायचा होता म्हणून मम्मीने शिवला.
पूर्ण ब्लाऊज शिवलाय. पण ते इव्हेंटला नंतर बोलले की साडी नाही पाहिजे.
बट ते नंतर चेंज केलं त्यांनी.
पण मस्त ब्लाऊज शिवला आणि ही मस्त साडी आहे,
आणि आता सावली लाईफस्टाईल या इंस्टाग्राम IDवरून आलंय.
छान आहे साडी.
काय माहिती माझा आवाज येतोय की नाही, बाहेरचा पण आवाज आहे. आता ही साडी मी वेअर करते.
पर्पल आहे, मस्त आहे. तर आता आम्ही आलो दुसरी साडीची रील बनवायला आणि ही आहे ती साडी.
आणि पूर्ण आलं गाऊन आहे, मस्त आहे, सुंदर आहे साडी, कलर सुद्धा सुंदर दिसतोय.
ब्राईट आहे, मस्त वाटतं.
याचा अजून मम्मीने ब्लाऊज स्टिच नाही केलाय, हा दुसऱ्या साडीचा ब्लाऊज आहे. तर चला आता आम्ही आमरस खाणार आहे, कारण की मम्मीने केलाय आमरस.
आमरस खातो.
सो तर गाईज, इथे आम्ही आमरस पितोय
आणि सीझनचा पहिला आमरस आहे हा. म्हणजे आता मँगो पण आणलाय, तर मँगो सुद्धा खाणार आहे, फर्स्टच खाणार आहे.
घरी.
सो म्हणून आम्ही एक्साइटेड आहे.
आणि
खूप भारी लागलंय, खूप भारी झालंय.
मम्मीने बनवलाय मस्तपैकी. तर आता आम्ही फिनिश करतो. तर गाईज, आम्ही इथे जत्रेत अजून पोहोचलो ना आतमध्ये, पण इथे बघू शकता.
आलेलो आहोत, आतमध्ये गेलो नाही
आणि आतमध्ये एवढी लाईन आहे, इथे शिवानी आहे, इथे क्रिशा आहे, जाम गर्दी आहे. आणि आता आम्ही खूप एक्सायटेड आहोत आतमध्ये जायला. आज आम्ही कुर्त्या कुर्त्या घालून आलो, कुर्त्या घालून आलो.
गरमी इतकी आहे
तर चला आतमध्ये,
जाम, आतमध्ये जाम गर्दी आहे. मला तर जायची इच्छा पण नाही होते गर्दी बघून.
म्हणून आम्ही विचार करतोय गार्डन मध्येच आम्ही आता खेळायला जाऊ.
ए चल दीदी, दीदी आणि सोनल, मी आणि बंटी.
हा चला,
चला बघू कोणाचा जास्त बसेल.
दीदी चालली आहे बसायला. मला ब्लॉग घ्यायला पण कसं तरी होत आहे बाई.
हे काय
जा.
तुझा मैं नहीं जाऊंगी.
इथं वजन चेकिंग चालू आहे का? होय?
वजन चेक करायला वजन काटा असतो. ह्यांना आजचाच दिवस भेटला हे कारस्थान करायला.
ए, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. जवळ आहे, जवळ आहे, व्हिडिओ घे. काय?
चल उठ, चल उतर, उतर. ह्याचा वजन जास्त आहे, समजलं ओम, समजलं. चल.
व्हिडिओ मध्ये ए, थांब. ए, सोनल, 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 ये.
तू अकेला ही खेळ.
ए, ये. बस, बघू कोणाजवळ.
नाही, तू मला वरती ठेवशील.
नाही ठेवणार रे.
इकडे जाम महागाई वाढलं, डायरेक्ट 120, 100 वरून 120 वर आलेत. काय बोलणार आता आम्ही कुठे इथे?
तो गाणी करा, पैसा पैसा पैसा.
हा ना, एक एक दिवस वाढवतायत
अरे भाई, प्रत्येक वर्षी वाढतायत आणि ते पण डायरेक्ट.
किती जणी आहे? 5 जणी आहे ना?
म्हणून आता मी ठरवलं मी एकातच बसणार. मला भीती वाटते, मला भीती वाटते, मला भीती वाटते. आणि आज गर्दी पण नाहीये थोडीच.
थोडी
आता आम्ही बसलेलो आहोत. मी त्याला विचारलं, बाबा हे पक्का आहे ना?
पण ती आठवण येते.
मला भीती वाटते.
हे पण ना ते संपल्यावरती मला सांग.
तिला काहीतरी व्हिडिओ काढायची आहे. माझी इथे हवा टाईट होत नाही, बोलते व्हिडिओ काढूया.
मम्मा, एकदा मी बाहेर बसणार. मम्मा,
Hi guys.
Hi guys, आम्ही वरती आहोत. हाय गाईस, वरती गेल्यावर घे भाई. हा चालू ठेव.
चालूच आहे.
हे बघा ब्लॉग आता स्लो केला. बसून झालं, आता आम्ही जरा फिरतोय,
इकडून अजिबात काय घेणार नाही.
कारण एका मुलीला जरा कसं तरी व्हायला लागलं म्हणून ती जरा रेस्ट घ्यायला गेली 2 मिनिटासाठी. तर आम्ही तोपर्यंत आता फिरतोय आणि नंतर मग आम्ही बसणार आहे ब्रेक डान्स मध्ये.
दादा कुठे आहे?
केस बघा, नंतर आम्ही बसू ब्रेक डान्स मध्ये. आता इथे गर्दी आहे, मला बोलता नाही येणार.
भूक लागली मला.
भूक लागली आहे, काय खायला आहे का नाही?
आणि इथे आम्हाला सगळे ओळखीचे भेटतात.
ओळखीचे आहे, माझ्या ओळखीचे
एरिया आहे तर मग ओळखीचेच भेटणार ना, थांबणार.
सगळे तोंडाकडेच बघ. ब्लॉग घेऊ तरी कसा, जाऊ दे चला, it's okay.
नाही भेटतात म्हणजे माणसं ओळखीची ओळखीची बोलत.
हा, ओळखीची पण भेटतात, येतात बोलायला.
ए फुगा फोडायचा आणि काय आमचं पण ब्लॉग.
अरे ब्लॉग करायचा मग यायला नको.
खाजा खाते खाजा? खाजा खाते का?
खाजा.
हा, खाजा.
तू काय खाल्लंस, तू काय घेतलंस ते सांग आता आम्हाला.
मला काहीच खायचं नाही गाईज, मला काहीच खायचं नाही.
लोक इथे बघतील आणि बोलतील ए ब्लॉगर्स चालू झालंय जत्रेत सगळ्या, असं बोलतील सगळे.
बसला का नाही?
30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
हा तू चांगला दिसतो तुम्ही.
आपला स्टॉल आहे, या लवकर.
यांचा प्रमोशन करतो का?
प्रमोशन करतो, 2 दिवस आहे ना अजून. या नक्की या. 30 रुपयाला इथे, बाकी बाहेर 100 रुपयाला आहे.
आता आम्ही चाललो. झालं आमचं फिरून.
झालं आमचं फिरून. उद्या परत येईन. उद्या मी परत येईन माझ्या मैत्रिणीसोबत.
क्रिशाला बसायचं होतं. बसते का क्रिशा सोबत तू डिस्को मध्ये?
चल.
बस काय ब्रेक डान्स मध्ये?
तिची तशी पण फाटते, तिची प्रत्येक ह्याच्यात फाटते बसायला.
बाबा बाजूला बघ, फोटो बघ.
ब्रेक डान्स मध्ये नाही तर त्या बोट मध्ये बसू शकते.
काय नाही, काय नाही, काय नाही,
नाही, बोट मध्ये बसते मी, ब्रेक डान्स मध्ये पण बसते मी.
बसलेली कधी बसलेली का?
मग बसते, हळवी बसते. मग बोट मध्ये तुमच्या बरोबर बसलेली, ब्रेक डान्स मध्ये तर किती वेळा बसलीये.
ठीक आहे, बघूया उद्या, बघूया उद्या.
तर गाईज, हाय नेक्स्ट डे आणि आज आम्ही
आज परत आमचं शूट आहे आणि आम्ही चाललो आहोत ज्वेलर्समध्ये.
येस
कुठलं?
राजघराणा ज्वेलर्स, डोंबिवली ईस्टमध्येच आहे.
राजघराणा.
सो आता आम्ही निघणार आहोत. त्याच्या आधी आम्ही थोडं लंच करतो. लंचला आम्ही बर्गर किंगमधून मागवलेला आहे. तर ओपन करूया. मी फर्स्ट टाइम त्यांचा बर्गर ट्राय करतो. तू केलाय?
मी केलाय आधी पण छान असतो. आणि एवढी गरमी आहे काय सांगू, एवढ्या गरमीत घालणार आहे मी ब्लॅक साडी, फुल स्लीव्स ब्लाउज.
आम्ही मॅगी.
इतका हॉटनेस आहे आणि त्यावर अजून हॉटनेस.
हे आम्ही मागवलेले आहे चिकन नगेट्स. मी फर्स्ट टाइम बर्गर किंगचे फ्राईज खाल्ले.
सगळं हा
पेरी पेरी फ्राईज आहे आणि burger is too small, बहुत छोटा है.
बर्गर आहे. आम्ही कारण की आम्हाला भूक नव्हती ना,
क्रिस्पी बर्गर आणि खूपच छोटा आहे हा
कमी ह्याचाच होतो ना
साईजमध्ये रेग्युलर.
रेग्युलर.
Let's see कसा टेस्ट आहे. आणि कोक पण आलेला आहे, फ्राईज पण आहे.
कोक आणि फ्राईज आहे.
तर चला आम्ही पहिले लंच करतो आणि मग रेडी झाल्यावर भेटतो. नव्हतं होत तर सोनल ट्राय करून हे बघा काय केलं. होळी, बापरे.
मॅट रग खराब झाला आपला भाई, मम्मीला समजून.
जाऊ दे आता, चल खाऊया.
तर गाईज आता आम्ही रेडी झालेलो आहोत, ॲज you can see. नंतर दाखवतो आम्ही, आता पसार आहे म्हणून नाही दाखवू शकत.
पसारा.
आणि इथे मम्मीने बनवलं आहे मँगो मिल्कशेक.
आणि तो आता आम्ही पिणार आहोत आणि लवकर निघतो because already आम्हाला खूप लेट झाला आहे.
4:30 वाजले.
आम्ही पितो आणि त्यानंतर तर गाईज आम्ही आलेलो आहोत राजघराणामध्ये आणि पुन्हा एकदा, कारण की मी यांची फर्स्ट इन्फ्लुएन्सर होती इथे आलेली जेव्हा मी शूट करायला, सो माझ्यापासूनच सुरुवात झालेली यांची प्रमोशनची. आणि इथे बघू शकता 1 ग्रॅमपासूनचे गंठणे आहेत, मंगळसूत्र आणि इतके व्हरायटी.
भरपूर कलेक्शन,
आता एक एक तुम्हाला दाखवूच आम्ही, कारण की आता आम्ही शूट करायला स्टार्ट करणार आहोत.
डिझाईन तर भारी भारी आहे.
तर इथे तुम्हाला दिसेलच खूप डिझाईन्स, खूप व्हरायटी आहेत. तर एक एक आपण आता बघूच. त्या आधी आम्ही आता शूट करतो. आणि इथे बघू शकता किती व्हरायटी आहे.
खूप छान छान आहेत डिझाईन.
भरपूर. वाव,
वेस्टर्न मध्ये
डिझाईन मस्त ना.
पण छान आहे.
इथे बघू शकता असं तुम्हाला वेस्टर्नमध्ये पण अवेलेबल आहेत.
वेस्टर्न
खूप सुंदर वाटत आहे. वाव, डिझाईन बघू शकता, काहीतरी युनिक आहे. बघ ना, एकदम मस्त वाटतंय ना वेस्टर्न साडीवर, खूप सुंदर दिसतंय. गाईज लवकर या राजघराणाला. आणि त्यांचं सिल्वर स्टाईल पण आहे, मी तिकडे नंतर जाईन तेव्हा तुम्हाला दाखवेनच. पण आता इथे बघू शकता चोकर सेट पण मस्त आहेत. एवढे युनिक डिझाईन आहेत ना, तुम्हाला कुठेच म्हणजे कुठेच बघायला नाही मिळणार, एवढे छान छान युनिक डिझाईन्स आहेत तिथे. ऑप्शन्स भरपूर आहेत, म्हणजे कन्फ्यूज व्हाल तुम्ही, एवढे ऑप्शन्स आहेत.
कुठचं घ्यायचं आणि कुठचं नाही.
ब्रेक घेतलाय काकांनी आमच्यासाठी मागवलेला आहे ऑरेंज ज्यूस.
अर्धा ज्यूस सगळं काढल्यावर अजून छान वाटतं. अर्ध शूट झालंय, अर्ध बाकी आहे. 7 वाजलेत आणि मला जायचंय जत्रेला.
जत्रा आहे, जत्रा आमच्या इकडे जत्रा आहे ना मोठ्या गावात.
काय माहिती किती वाजता. ही बघ इथे किती गोर येतोय, पण व्हिडिओ मध्ये काय माहिती जरा बनच होतं, काळा येतंय जरा. एडिटिंग करावं लागेल,
आणि सोनलला जत्रेत जायचंय. काल मी जत्रेत जाऊन आले, आज नाही मी जाणार, ती जाणार आहे.
कारण की माझी मैत्रीण आज आहे, तर मला आज जावंच लागेल तिच्यासाठी. चला आता बघते इयरिंग किती छान आहेत. बरोबर जेव्हा काय शूट असतं ना तेव्हाच फेस खराब होऊन जातो, काय माहिती.
किती लोक आणि कस्टमर्स पण बघू शकतो भरपूर येतच असतात इथे, आणि की वेगवेगळी व्हरायटी आहे.
खूप व्हरायटीज आहे. वेस्टर्नमध्ये पण भरपूर व्हरायटीज आहे आणि ते सिल्वरचं पण आहे, कारण की ते आता ट्रेंडिंग आहे ना.
ते पण मी दाखवतो. आणि हेच आमचं संपत नाही, इतके मस्त मस्त आहे ना की इच्छाच नाही होत काढायची.
कस्टमर बघू शकतो इथे भरपूर येतात. आणि इथे सिल्वरचं आहे, छान छान असे खूप व्हरायटीज आहे, खूप जास्त. इथे पण आहे.
इथे बघू शकता गर्ल्स ट्रेंडिंग नेक पीसेस किती सुंदर आहेत.
वाव,
हा खूप एलिगंट वाटतो. ब्रेसलेट सुद्धा आहे त्यासोबत.
खूप सुंदर आहे. Welcome. या तुम्हाला कोणते डिझाईन्स हवे असतील तर बुक करा. खूप जास्त आहेत वॉचेस वगैरे, एकदम डेलिकेट युनिक आहे सगळं.
हे पण छान आहे,
इथे बघू शकता.
मस्त आहे.
आता हे डिस्प्लेला लावलं, तुम्ही तुम्हाला जसं हवं तसं इथे कस्टमाइज.
इथे आपल्या दोघींचा फोटो काढला पाहिजे.
हे बघा, एवढं क्लासी, म्हणजे मी कुठेच नाही बघितलं अशी डिझाईन. खूप भारी आहे,
कुठेच म्हणजे कुठेच नाही बघितलं. आणि इयरिंग्स तर बघा.
मस्त आहे. वाव, खूप खूप मस्त वाटतंय, काहीतरी युनिक. सोनलच्या आउटफिटवर एकदम परफेक्ट जाईल आपण.
आता मी घालेन हे झाल्यावर का हे मेकअप झालेला आहे. आता सगळं काढतो सोनं. हे आमचं नाही आहे, घेऊन जायला.
येस, पण खरंच खूप छान आहे, नक्की व्हिजिट द्या. मी ॲड्रेस वगैरे डिस्क्रिप्शनला मेन्शन करेन. तर नक्की सगळ्यांनी या राजघराणा गोल्ड फॉर्मिंग ज्वेलरी आणि सिल्वर स्टाईल पण आहे, जसं तुम्हाला दाखवलं.
डोंबिवली ईस्ट.
म्हणजे इथे आला तर तुम्हाला सिल्वर पण ज्वेलरी बघायला मिळेल. तर खूप व्हरायटी आहे, नक्की व्हिजिट करा. आणि आता
आणि तुम्हाला दिसतंच आहे किती छान वाटतंय वेअर केल्यावर, तर नक्की घ्या.
वेअर केल्यावर पण खरंच खूप सुंदर आहे. आणि बघितलं कस्टमर्सची किती गर्दी होती, ते चालूच होतं.
कस्टमरची तर भरपूर गर्दी चालूच असते. आम्हाला शूट करायला पण थांबावं लागत होतं.
पण थांबावं लागलं कारण की एवढी गर्दी होती. आणि माझे सगळे निघाले ज्वेलरी, सोनलचे बाकी आहे. Guys, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांची ब्रांच पनवेलला सुद्धा आहे. जसं की आपल्या डोंबिवली ईस्टला तर आहेच, त्याचसोबत पनवेलला पण आहे स्टेशनच्या जवळच. तर मी ते पण ॲड्रेस मेन्शन करेनच, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि चला आता आम्ही निघतो. आता सोनलची बारी आहे, सोनल सगळं काढते. इथून जाणार आहे सोनल. आणि साडीचे पण कॉम्प्लिमेंट येत होते, जेवढे कस्टमर्स येत होते तेवढे माझा ब्लाऊज आणि सोनलची साडी. तर चला मी डिस्क्रिप्शनला मेन्शन करेन त्यांचे पण पेज, नक्की फॉलो करा. आणि राजघराणाला पण इन्स्टा आयडीला नक्की फॉलो करा.
Bye bye. आता आम्ही बसलो या पाण्यात आणि माझी जाम फाटते. आम्ही दोघं बसलो, आम्ही जाम फाटते. सोनू सोनू तिकडे बसली आहे आणि मम्मी पण फाटते भाई. बाबा एवढी रिस्क केली. हा आता आम्ही चाललोय आकाश पाळण्यात, पण आम्हाला नेतात फुकट, म्हणून फक्त आम्ही ट्राय करतो फुकट जायचा. बघूया जायला भेटत का. या तुम्ही पण येताय ब्लॉग मध्ये, या तुम्हाला फुकट नेतात.
ते बघा,
आम्ही सगळे ट्राय करतोय की आम्ही फुकट जायचं माहिती नाही आता.
हा. आधी पण जायचो.
अरे पण आधी कसं आपण पोरं पोरं होतो.
हा. आता बघूया आम्हाला जायला देतात का, बघूया आपण, तुम्हाला सांगतो.
झालेला आता माहिती नाही काय काय होतं.
तिला काल वापस झालं, घरी गेली डायरेक्ट. आज बघूया काय होतंय.
ए, आज मी फॅन आणले.
आज हिने फॅन आणलाय, हवा खात खात बसेल.
ए मम्मी,
आम्ही बसलोय आकाश पाळण्यात. फाटते परत एकदा. हे बघा वरती आहोत आणि इथे आहेत काकी, यांच्यामुळे आम्ही आज फ्री मध्ये बसलोय. आज फ्रीचा आनंद घेतोय आणि बाकीच्या पण बसल्या, दाखवते. आता आम्ही बसलोय ब्रेक डान्स मध्ये आणि तिकीट देऊन बसलोय आता, पैसे देऊन. आणि आता स्टार्ट झाली आहे. Bye bye.
Start झाला, स्टार्ट झाला, स्टार्ट झालं आता.
आवाज इग्नोर करा, मम्मी मशीनवर बसले. आणि त्या आहे तो केक आणि आईस्क्रीम केक आहे हा.
हां, आणि मी खूप रिव्ह्यू बघितले यूट्यूबला आणि रील्सवरती. सो I was like मला ट्राय तर करायला पाहिजे. So this is how it is.
खोल. माझं काय बोलतो, माझा अवतार खूप खराब आहे. Please ignore me, but you cannot ignore me.
आणि माझं
इतकं इझी होतं खोलणं.
प्रेमाने फोड. स्मेल येतोय चॉकलेटचा.
अरे
आता चॉकलेटचा येतो, चॉकलेटचा ना.
अरे हे आण, सीझर आण, तो बघ वरती.
<laughs> आणि खूप जास्त छान रिव्ह्यू होते. आता आम्ही टेस्ट करून तुम्हाला रिव्ह्यू सांगतो की कसं आहे टेस्ट. हे किती 350ला होतं. <laughs> Struggle is real.
Okay
जादू.
ठीक आहे, चला ओपन होतोय.
Perfect like a cake, ice cream cake.
वा, Nice यार.
So मागू शकतो, एकदम मस्त आहे.
birthday साठी पण मागवू शकतो.
गरमीवाल्यांना हेच केक मागवायचं, गरमी ज्यांचा बर्थडे होतो त्यांना.
फॉर एक्झाम्पल माझा काम पडेल ना माझ्या हातातून. क्यूट.
मस्त आहे, म्हणजे असं आहे बघा direct.
Mamma पाडू नको.
So let's taste it. Ice cream,
wow यार,
double chocolate, full chocolate, chocolate
have a bite. आतमध्ये फिलिंग अशी आहे.
मजा येते.
Wow,
I loved it.
Second bite. म्हणजे लेयर्स आहेत, आईस्क्रीम, चॉकलेट.
डबल चॉकलेट त्यांनी म्हटलेलं की डबल चॉकलेट, म्हणून ते वरती आणि खाली पूर्ण चॉकलेट आहे, मध्ये आईस्क्रीम आहे. आता आम्ही मम्मीला देतो खायला.
खूप छान आहे, हायली रेकमेंड. भारी आहे.
गाईज, do try, खूप छान आहे. परफेक्ट चॉकलेट केक जसा असतो तसा आणि आपलं चॉकलेट आईस्क्रीम असतो तसंच, पण ते लेअरिंग एकदम परफेक्ट केली आहे, त्याच्यामुळे खूप छान. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे I love chocolates, म्हणून this is my favourite. I love it. इथे बघू शकता तुम्ही, प्रॉपर दिसतंय वरती chocolate, ice cream and then chocolate. Amazing. मम्मीला पण आवडलेलं आहे. ये मी असं स्क्रोल करत होती अँड I decided की चला गिव्ह it to try, म्हणून मी यांना बोलली अँड फायनली सोनल आणि मम्मीला पण आवडलेलं आहे.
बघू शकता,
सो नशीब
नशीब हिचं पास झालं.
मी काहीतरी मागं करते.
हाफ बघू शकता आम्ही, कारण की याची लेअरिंगच किती छान वाटते वरून, middle and then ice cream.
मजा येते खायला, म्हणजे असं केक केक दोन्ही खाता येते.
आजकाल केक पण असे तोडताना तुटून जातात आणि
क्रीमी आणि क्रीमी एवढे आलेत ना केक्स ना, केक्स एवढे क्रीमी असतात बाहेरचे,
मस्तच आहे. ते सगळं क्रीमच लावलेली असते.
तर त्याच्यापेक्षा हे बेटर आहे. ह्याचा हॅपी बर्थडे करू शकतो आपण.
एकदम भारी आणि खाऊ पण शकतोय.
हा ना.
कारण त्याच्यात बेस आहे आणि फक्त आईस्क्रीम आहे आणि त्याच्यात नुसती क्रीम असते.
त्यात क्रीम असतात, बेस आहे आणि आईस्क्रीम.
मस्त आहे.
तर आता हाफ आम्ही फिनिश करतो.
बस, मी एवढंच खाऊ शकते, याच्यापेक्षा जास्त मी नाही गोड खात.
म्हणून टू बाईट्स घेऊ शकते अँड then pack up, नंतर मग खाऊ.
येस. आणि दुसरं काय आणलेलं ठेवलं,
हाईड अँड सिक, ते पण गोडच आहे.
ते पण गोडच आहे. सो आम्ही आता काहीतरी दुसरं बनवू.
तिखट खायची इच्छा होते.
तर आम्ही चीज टाकून मस्तपैकी दीदी बनवेल.
मला एडिट करायचं, तर चला बाय.